नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एक काही त्यांच्या सहा मागण्या आहेत, त्या मागण्या मान्य करण्यासाठी चलो मंत्रालय चलो आझाद मैदान असा मोर्चा हा तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा काढलेला आहे. तर नक्की या मोर्चामधील सहा विषय कोणते आहेत, कशा पद्धतीने हा मोर्चा होणार, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, टायटल तुम्ही पाहू शकताय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती तीन मार्च दोन हजार पंचवीस चलो मंत्रालय चलो आझाद मैदान. म्हणजेच की त्यांनी तीन मार्च दोन हजार पंचवीसला चलो मंत्रालय चलो आझाद मैदान म्हणजे तिथं मोर्चा काढलेला आहे. नक्की त्या मोर्चामध्ये कोणते सहा विषय आहेत हे आता आपण जाणून घेऊया. बघा, अंगणवाडी कर्मचारी भगिनींनो, गेल्या तीन वर्षापासून सातत्याने लढा करून देखील अर्धवटच मागण्या आपल्या पदरात पडलेल्या आहेत. आपल्या सर्व थकीत मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आणि पदोन्नतीत निर्माण झालेले प्रश्न सोडवून घेण्यासाठी आपण तीन मार्च रोजी आझाद मैदानावर एल्गार करत आहोत. या या लढ्यात मोठ्या संख्येने सामील व्हा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. आणि अंगणवाडी कर्मचारी समिती महाराष्ट्र यांच्या यांच्या काय मागण्या आहेत हे जाणून घ्या. बघा, दिलेल्या आश्वासनानुसार सेविका मदतनीस यांना पूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये ही मानधन वाढ द्या. प्रोत्साहन भत्त्याचे मानधनात रूपांतर करा. दोन नंबरचा बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ग्रॅज्युएटी लागू करा. तीन नंबर बघा, दिलेल्या आश्वासनानुसार मासिक पेन्शन या योजना लागू करा. चार नंबरचा ऑप्शन बघा, उच्च न्यायालयाच्या निकालानुसार दोन हजार बावीस पूर्वी लागलेल्या सर्व मदतनीसांची थेट सेविकापदी नियुक्ती करा, तोपर्यंत बाहेरून भरती करू नका. दोन वर्ष सेवा पूर्ण झालेल्या मदतनीस उपलब्ध नसल्यास बाहेरून भरती करण्याऐवजी दोन वर्षाच्या आतील मदतनीसांची थेट नियुक्ती करा. साठ वर्ष पूर्ण झालेल्या मदतनीसांना पदोन्नती नाकारू नका. तर बघा, अशा सुद्धा काही मदतनीस ताई आहेत की त्यांनी साठ साठ वर्ष सेवा केलेली आहे, परंतु साठ वर्ष पूर्ण झालेले आहे म्हणून त्यांना सेविकापदी नाकारू नका असे इथं नमूद करण्यात आलेले आहे. पाच नंबरचा ऑप्शन बघा, सेविका सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीसाठीचे निकष बदलून जुन्या सेविकांना दोन हजार दोनच्या जी आरनुसार दहावी पास व पंचावन्न वर्ष वयोमर्यादेचे निकष लावून त्यांना ही संधी उपलब्ध करून द्या. तर बघा, ही मागणी खूप महत्त्वपूर्ण आहे. आत्ताच आपण पाहिलं की अंतर्गत सुपरवायझरची भरती ही सुरू आहे, त्यामुळे परंतु याची वयोमर्यादा ही खूप कमी केलेली आहे, पंचेचाळीस वयोमर्यादा आहे. तसेच सेविकापदी दहा वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे, अशा पद्धतीने याचे निकष आहेत. तसेच जी संबंधित अंगणवाडी सेविका आहे त्या सेविकेला ग्रॅज्युएशन पूर्ण करणे हे अनिवार्य आहे. ज्या सेविकांचे दहा वर्ष पूर्ण आहेत त्यांना अंगणवाडीमध्ये सर्व्हिस सेविकापदी सर्व्हिस करून दहा वर्ष पूर्ण आहे, तसेच त्यांचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेले आहे आणि त्यांचं वय पंचेचाळीस वर्षाच्या आत आहे असेच सेविकासाठी अर्ज करू शकतात. तर हे निकष बदलून त्यांना संधी उपलब्ध करून द्यायसाठी इथं मागणी केलेली आहे. आणि सहा नंबरचा ऑप्शन बघा, उच्च न्याय उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार सेविका व मदतनीसांच्या बदलीचे धोरण निश्चित करा. म्हणजे जी सेविका व मदतनीस यांची बदली आहे त्याचं धोरणसुद्धा निश्चित करा अशी महत्त्वपूर्ण मागणी करण्यात आलेली आहे. तर बघा, एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, कमल परुळेकर, भगवानराव देशमुख, जीवन सरुडे, जयश्री पाटील. तर बघा, अशा पद्धतीने हे सर्व मागणी करण्यात आलेली आहे आणि खूप जास्त संख्येने महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला सेविकांनी उपस्थित राहून त्यांना सहकार्य करायचं आहे, कारण की या ज्या सहा मागण्या आहेत त्या मागण्या सर्व सेविका व मदतनीससाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वपूर्ण आहे. ज्या सेविका मदतनीस त्यांना माहिती नसेल की किती तारखेला मोर्चा होणार, कशा पद्धतीने होणार, मोर्चामध्ये काय आपल्या मागण्या आहेत, हे सर्व समजण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच व्हिडिओच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्याही अंगणवाडी संदर्भात कोणत्याही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.